हाय सगळ्यांना. <laughs> पोरं चालल्यात पुढे. तर बघा ही काही चिल्लर गँग घेऊन या, काही पुढं पळती चिल्लर गँग घेऊन मी निघाली या जांभळांना. तर बघा आमच्या इकडे ना लय जांभळाची झाडं असतात. प्रत्येक शेतामध्ये, प्रत्येकाच्या शेतामध्ये दोन दोन तीन तीन झाडं आहेत जांभळाची. तर मी निघालेली आहे, तर तुम्हाला दाखवते बरं का की इकडं अशीच मोखार पडलेली असतात जांभळं. कोणच एवढं आवडीने खात नाही, पण पुण्यामध्ये एवढू एवढूशी जांभळं पन्नास साठ रुपयाला भेटतात पावशेर जांभळं. मी पण घेते बरं का विकत, कारण इकडे येणं होत नाही ना, त्या सीजन असतो या त्याचा दरवर्षाला. असं जून जून महिन्यामध्ये, जून जुलै महिन्यामध्ये त्याचा सीजन असतो या जांभळाचा. तर रस्त्याला असं हे पकडले ना व्हिडिओ, त्यामुळे त्या पोरी बघून हसतात माझ्याकडे, हसतात माझ्याकडे की काय चाललंय नक्की. गावाकडच्या पुरीला जरा वेगळंच वाटतं ना. काय या पुरी त्या का त्या का दिसल्या का रस्त्याला? हो काय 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 का गाडी आली आता इकडे इकडे इकडे, त्या पुरी गेल्या. तर त्याला हसच होत्या म्हणून त्यांच्याकडे लक्ष गेलं माझं. तर बघा, ए ए गप्ती का पोरांची चालतंय भांडणं पोरांचं, लहान पोरं म्हणल्या चालतंय जेवढं तेवढं. या गुलाबाई या, इकडं आली आमची गुलाबाई. माझं तोंड आहे ना जरा हे दिसत असेल तुम्हाला, चेहरा म्हणजे हिरवा दिसत असेल. मी औषध लावले या तोंडाचं, म्हणजे औषध लावले म्हणजे गुरु होण्याचं नाही औषध, तर हे करण्याचं औषध लावलेलं आहे. ती सुजा आली.
हाय हाय, आता आम्ही जांभळाला चाललोय.
हम्म.
आता कुठं जायचंय ग जांभळाला?
कुठं आहे आता मला तर काय माहिती तुमच्या इथं कुठं आहे.
हा मला माहिती, इकडं चल जाऊ दादा आपण.
नको बाटली जांभळं नको आत्या, बाटली जांभळं खायला जायची बाटली गावरान चांगली.
ते देताल का आपल्याला?
हा हा,
नाही देणार मला तर वाटत.
आणि मग कशाला ती नाही द्यायची
आपण तो गेलेलो बघ, एवढी मोठी मोठी
कशाला मार
बाटली जांभळ? म्हणजे ना ती मोठी मोठी असतात बघा, पुण्यामध्ये विकायला असतात ती बाटली जांभळ. आणि आपली गाव गावरान जांभळ आहे ना गावठी, ती असं छोटं छोटं असतं, पण एक नंबर गावरान असते खायला.
पावशे
ते पण चांगलंच असते बाटली जांभळ पण.
आ, तू एवढं ते जांभूळ माहितीये, तिथल्या काकी घेऊन जायचं.
हा
दादा तिकडे जाऊ की. आता
एवढं एवढे जण बघून ते कसे देते
हम्म मग नाही ना देणार.
तरी दोन तीन पोरं ठीक आहे.
ऐ.
तर काय मी सांगत होते पोरं मध्ये चाली. हा तर माझा चेहरा कदाचित तुम्हाला जरा हिरवा दिसत असेल व्हिडिओ मध्ये, तर हा मी पिवळा पण झालाय, ह्याला नाही काय कलर कलर कळत.
पिवळा पण
तर म्हणून साठी ना मी औषध लावलेले.
दादा,
औषध कशासाठी? तर ती सूज कमी होण्यासाठी लावलेले औषध. आयुर्वेदिक जे औषध असतंय ना, तर ती जे आयुर्वेदिक औषध असते ना ते सुज. अरे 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 हाय का आता पोरग, हाय का पोरग, हाय का आता? हात करायच्या नादामध्ये मला गावातलं होतं, हात करायच्या नादामध्ये कुत्र्याला चावलं असतं ना, कुत्रं धडकलं बिड धडकलं असतं.
मोठ्या गडिया अरे
असं थोडस लांब आहे बरं का. ए एका साईडला वा रे, एका साईडला वा. ए हिला का नाही रे, हिच्या संग का नाही तुम्ही बोलत? असं नाही करायचं, जा तिला पण घेऊन चला.
बोलतो की.
तसं ना आर्या, असं नाही करायचं, तिच्या संग पण बोलायचं. आपण काय कायम येणार आहे का इथं? होय आर्यू, आपण कायम येणार आहे इकडं? नाही ना?
चला पटपट जाऊ. गालाला काय लावले? मेकअप करत होती.
गालाला तिने मेकअप केलाय बाबा, लय भारी मेकअप करती ती. गुला चप्पल कोणाची घातली या?
जिजाबाईची घातली माझी सापडलीच नाही, सगळी पुढे आली तिथं.
हा मी तुला आवाज देणार होते अगं, पण माझ्या लक्षातच नाही राहिलं. कुठं बाळा? तिकडं होय मार्केट. मार्केटले आई म्हणली इकडे जा बोसाहेबाच्या लग्नात.
नको तिकडं, मार्केटली गोड आहे ती चांगली.
होय तिकडं नाही का चांगली गोड? मग आई येईल आपल्याला बघायला तिकडं.
तिथं कच्ची आहेत सगळी.
कच्ची आहेत आपल्या आपल्या बांधवले.
आणि आई पण
अरे गप ना ए का रे?
अरे कुत्र येतंय,
मग येऊ दे की बिचाऱ्याला, मुख्य चित्राबाला असं करतात का मग?
मारत नाही, घाबरवतोय. जाऊ तुझं पाणी बोल ह्याच्यात मर
तसं नाही करायचं. तर बघा इकडं
नारळाला का तीन कोंब फुटल्या.
फुटल्यात का?
हम्म.
हा हो का इकडं आमची शेती पण आहे.
चला ह्याच्यात मरळी आहेत ना, मळणी म्हणजे
खोटय.
काय इरोळा?
मर मरळी मरळी ती मासा असतात पण मग काय ती काय जमिनी खालून निघणार का?
हो का किती पाणी साचले. हो का, हो का पाणी साचलेलं, एवढा पाऊस पडतो इकडं गावाकडे ना. इकडं डोंगर भाग असल्यामुळे बघा डोंगर आमच्या किती कडला आहे. हो का इकडं आहे का, लय घराच्या कडलाच आहे डोंगर. हा
तू मोर पण येते तिथं.
हा
होय
हा हा मोर
इथं पण येतात पाऊस पडला.
हा हा होय.
मला मोरला बघायचंय.
हा मोर येतात पण आपल्याला आता कुठं दिसणार आहेत मोर तर. तर हे बघा आमच्या वडिलांची शेती आहे इथं. इकडं आमच्या वडिलांची शेती आहे बरं का. हे बघा लय लांबपर्यंत आहे शेती वडिलांच्या, वडिलांच्या घरी आमच्या लय शेती आहे.
आत्या पहिल्या जांभळीला उगावलेच नाही त्या जांभळीला.
हा नाही बे. ए आपले आपली मोठी जांभळ आहे, हिला नाही का नाही का जांभळ आली गुला? ती मोठी जांभळ आहे.
नाही आली.
एकदा चालती ना का तीन खाल्लेली लालेला मला गावलेली.
हा हा ते होय, त्याला नाही आली बाई जांभळ.
दोनदा आलती. आलती पण कच्ची सगळं प- खाली पडलेली.
होय होय होय.
कच्चीच पडली सगळं.
हम्म हम्म हम्म. तर बघा कसलं भारी वातावरण झालेलं आहे मस्त.
हा बघ खायला तीन कोण ह्याला.
कुठं नारळाला? होय.
हम्म.
हम्म, हम्म.
छोटे छोटे नारळ पण आले.
होय आल्यात का त्याला खालून जरा बरोबर टाकायला पाहिजे.
मग आता सगळं वरती जाणार.
हम्म.
हो काही आमच्या वडिलांची शेती आहे बरं का. इकडे हो काही नांगरली नाही इथून खालीपर्यंत आहे. वडक पार तुटलं काय ग? वडाचं झाड पार तुटलं काय? तोडलं का?
तोडले
कुणी तोडलं
जिजाबाईने.
का ग?
जास्त ते वावरता येत नव्हतं ना, सारखं डोक्याला लागायचं, त्यामुळे पाणी तोडून
हा हा होय होय. कसलं भारी झालंय वातावरण आहे बघा. हे बघा ही ही का नाही इथून आमच्या वडिलांची शेती आहे बरं का, खालीपर्यंत आहे फार शेती आहे खाली.
आपली बैल आतू बैल
हा
तिकडं खोंडे.
होय हा हा होय तिकडं का तरवा?
चरायला
तरवा ते कुणाचा आहे का तो तरवा? त्याच्यात साड्या टाकल्यात ते तरवा कुणाचा आहे?
कोणचा आपलाच आहे,
मग ते लोकांच्या शेतामध्ये का केलाय तरवा?
आपलंच आहे ते शेत, पण तिच्या पप्पांनी टाकले.
आपलं आहे होय.
हम्म हम्म
कुठलं ते साड्यांचं वय ते आईन त्यांचं आहे, आईन त्यांचं खालच्या आईचं.
हा ते काय आपलं आहे बे तवा. होय होय.
हा
त्यांनी पण टाकल्यात का साड्या?
हा त्यांचं तर आला ना चांगलं.
होय.
हम्म. आत्या ह्या गांबलीला नाही जायचं, पुढच्या गांबलीला.
आ ए बाबा नको एवढ्या वर मला नाही, मला चालवा ना बाबा. इथंच जाऊ ना, इथले नाही का चांगली जांभळं?
इथं सगळे खिडकी आहेत,
आलीच नाही, आलीच नाही.
होय.
खिडकी आहेत. हा हा पण खिडकी आहेत सगळी.
अरे मग कंच्याला जायचं.
पुढच्या आहेत पुढच्या.
हा हे बघा बघा इकडचं वातावरण. अजून पोरं म्हणतात तिकडं डोंगराच्या तिकडं कडेला चल म्हणून. तिकडं पण आहे, तिकडं आहे ना हाय जांभळाची झाडं, पण काय तरव बिरव लोकांनी टाकलेलं आहे तर पाय जाते मला वाटतं ते तरव. तरव म्हणजे कशाचं? भाताचं तरव बरं काय हो का हे असं भाताचं तरव.
आपलंच आहे हे पण.
होय असं भाताचं तरव आलेलं असतं तेव्हा का की हिरवगार हे भाताचं तरव टाकायला लागतात पहिलं.
हम्म साड्या आपण खातात.
आणि पाणी झालं की मग ते जरा असं गुडघ्याच्या खाली झालं की उपसायचं आणि लावायचं एक एक कांडी अशी लावायची. बाळा इकडून चल ना, काट आहे तिकडून. थांबा तुम्हाला दाखवते आता. पोरं लय लांब निघाल्यात ही काय, पोरं लय गेल्यात पुढे ही काय. आणि डोंगर पण बघा किती डोंगराच्या जवळ आलोय आम्ही. तर दाखवते तुम्हाला बरं का जांभळाच्या जवळ गेल्यावर. तर हे बघा अजून आलो नाही जांभळीपाशी, चाललोय. पोरांनी चांगली माझी वरात काढली या. हे बघा पान केवढं मोठं आहे, सागाचं पाणी आहे हे का.
बघ दाखव.
हे बघा हाय का केवढं मोठं पाणी सागाचं आहे, सागाचं. जर सागाचं. आणि हे बघा इकडे आहे ना, हे आमच्या आजीचं आहे बरं का, आईच्या आईचे, आईच्या आईचं आहे. इकडून इथून तिथून आहे.
ऐ थांबा.
इचू काट्याचं कशाला रे पळत आहे एवढं वापसल्यागत?
काय माहित.
हो का हे आमच्या आजीचं आहे, आईच्या आईचं आहे शेती ही. आम्ही चाललोय ना ग ही आईच्या इथून तिथून आहे त्यांची पण, पण त्यांचं आता कोणच करत नाही.
हो बघ असं पाण्यातले चालू तंगल, पाण्यातले तंगले.
आजी होती तेव्हा आजी करायची, चांगली होती तेव्हा.
हेच बघा
आता आजी पडून येतो, कोण करायचं शेती असं आहे ना.
पाण्यातले भारी असतो सपाटा फरशी
आणि इकडं इकडं आमच्या वडिलांचं हे बघा, इथून जे लागलंय तर पार शेवटच्या टोकाला त्या तिकडं.
ते ना आपण निघतोच ना.
इकडं पण आहे वडिलांचं ग- डोंगराच्या असा डोंगराच्या पायथ्याला आहे ना, तिथं पण आहे त्यांची शेती वडिलांची आमच्या.
ह्याच्यावर मी नाही गेलो. मग कोण कोण गेलं? ती बाई आणि दादू आणि पाणी
इथून तिथून अ, बा हे काय ग बाजरी केली काय ग आतमध्ये उला?
हम्म.
आणि मग ती बाजरी अ, राखायला नाही कोण येत होय
नाही.
ना. तर बघा आलो जांभळाला एवढ्या लांब डोंगराच्या शेजारी आलो पार. काका डोंगर आहे पाठीमाग, पण जांभळाला एक सुद्धा जांभळ नाही. काय करायचं आता? तर काय करायचं नाही आता, घर गाठायचं. आता पोरं अं, निघाली आता घरी. ती माझ्या पहिलं मी इथं येईपर्यंत पोरं माझ्या पहिलं पळाली तर घरी. घरी नाही म्हणजे ती कुठल्या तरी दा- जांभळाचा शोध लावतेलच पोरं. लय हुशार आहे तिथली गावाकडची पोरं कशी, त्यांना माहिती आहे बरोबर कुठे नाही कुठे जांभळं असते. तर तिथं असतील बरं का, तिकडे खाली झाडे तिथं असणार आहे अं, जांभळं, पण तिथं लय अडचण आहे, त्यामुळे पोरांना घेऊन नको वाटते जायला. म्हणजे तरव बिरव टाकलेले आहेत ना लोकांनी आता, आणि बांधानी शेजारी अशी अं, जायला जागा नसती, वाट नसती या. तर अं, बघू आता पोरं कुठून आणत्यात जांभळं. ते बघ आता पोरांनी एक अं, जे त्याच्या बहिणीला ज्याने त्याने उचलून घेतली. <laughs> हे बघ उतरली उतरली खाली. शौर्यने घेतली आ, सीतवाला उचलून आणि अं, शिवमने घेतली आर्याला उचलून. त्यांना त्यांचं पाय दुखायला लागलं, एवढ्या लांब आलो. हा बघा ना डोंगर बघा ना किती मस्त दिसतंय हे का पाठीमागून हिरवगार मस्त दिसते वातावरण, लय भारी वातावरण आहे. असलं वातावरण आपल्याला पुण्यात भेटतंय का? मोकळी हवा भेटते का? आहे का नाही? लय भारी वातावरण हे का इकडं गुरं बिरं चारतात माणसं ते आपले त्याच्या त्याच्या शेतामध्ये जे ते आपल्याला चारते. रानात पण आहे जागा डोंगरामध्ये न्यायला, पण आताच नाही नेत डोंगरामध्ये. लय पाऊस पडायला लागला ना, लावण्या बिवण्या झाल्या म्हणून ते डोंगरामध्ये. ते बघ आता आर्याला बघा बघा आर्याला कशी उचलून घेतली, उचलून घेतली आर्याला शौर्यने. काय करावं आता, पोरं लय करामती येत. चला मग बघू, पोरांनी आणली जांभळे तर तुम्हाला व्हिडिओद्वारे दाखवते, नाही आणली तर मग नाहीच, मग कशाची तवा. शेणाने माझा पाय भरला.